ते ह्या #chetanchetan मागची काय स्टोरी आहे ती सांगशील का?
जेव्हा मी dance क्लास पण जॉईन केला ना 12वी नंतर, तेव्हा पण मी वडिलांना सांगितलं नव्हतं. हा. <laughs>
ते एक छोटासा बिझनेस मी तेव्हा चालू केलेला त्यावेळेला.
मी काय करायचो, आमच्या इकडे सायबर कॅफे चालायचे तेव्हा. सो तिकडे 30 रुपये द्या, अर्धा तास बसा, मग ते बघायचं, ते बघितलं, मग ते लक्षात ठेवायचं, मग ते घरी यायचं आणि मग ते तसं करायचा प्रयत्न करायचा.
हा, तीच करेक्ट.
तुला कॉलेजच्या पहिल्या दिवशी बाहेर का काढलं होतं?
अरे
आणि मी तेव्हा असं मनात ठेवलेलं की मला ना प्लीज, मला काय पण कर देवा, मला आहे ना ह्यांच्या बाजूला कुठेतरी कोपऱ्यात पण जागा दे, मला ह्यांच्या मागे नाचायचंय, परफॉर्म करायचंय.
त्या म्हणजे मी होतोच तसा त्यावेळेला, म्हणजे चिडका होतो, रागिष्ट होतो. मी बोरिवली एक गावात राहतो, म्हणजे बोरिवली.
आता पण आहेस तू, आता पण आहेस.
हा, शाहरुख खान सरांना कोरिओग्राफ करण्यासाठी डिसिजन घेण्यात आला की फक्त आणि फक्त नानू जाणार आणि नानूच त्यांनाच शिकवणार. कारण मी बेट लावून सांगतो की याच्यासारखा लावणी कलाकार कुठेच नाही. हा हा, मी सांगणार, मी तर हा अरे फोनच लावे पटकन.
मला माहिती आहे तो काय सांगणार.
हा, मराठी बिग बॉस.